नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
चैतन्य पब्लिक स्कूल प्रांगणात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन वीर जवानांच्या बलिदानाची स्मरण करून त्यांना अभिवादन करण्याचा हा दिवस संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येतो. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र पोलीस फोर्समध्ये भरती झालेले सूरज कांबळे, प्रशालेच्या मुख्य लिपिक मकानदार मॅडम, सहाय्यक लिपिक प्रतीक्षा देवकते मॅडम यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे सर, प्राचार्य शरद काळे सर व उपप्राचार्य सारंगी सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रशालेचा संपूर्ण अध्यापक वृंद, विद्यार्थी व इतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन बेलेकर सर व आभार प्रदर्शन गुरव सर यांनी केले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.